मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रात आणि सगळीकडे एकच नाव गाजतंय, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. हे वेळोवेळी आंदोलन करून मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी करतायत. कालपर्यंत सुरू असलेल्या त्यांच्या उपोषणामुळे त्यांची तब्येतही खालावली होती. त्यांनी सुरू केलेल्या उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुरेश धस यांच्या हातून ज्यूस पिऊन त्यांनी उपोषण स्थगित केले. नमस्कार, मी अमृता आणि Inside Story मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर पाहूयात मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाविषयी सविस्तर माहिती. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण पाच दिवसाअखेर स्थगित करण्यात आलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून अंतरवली सराटीत आलेल्या आमदार सुरेश धस यांच्या हस्ते ज्यूस पिऊन त्यांनी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. मात्र यावेळी सरकारने आमच्या मागण्यासंदर्भात लवकर निर्णय न घेतल्यास पुढील आंदोलन राजधानी मुंबईत करणार अशीही घोषणा केली, असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार प्रकाश सोळंके यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे यांनी ज्यूस पिऊन उपोषण सोडले. यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हेही उपस्थित होते. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण सोडण्यापूर्वी धनंजय देशमुख यांना आपल्या हाताने पाणी पाजलं. मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित करण्यापूर्वी उपस्थितांना व राज्यातील मराठा बांधवांना उद्देशून भाषण केलं. काही लोक म्हणत आहेत की मनोज जरांगेंच्या उपोषणातून काय मिळालं? त्यांचा चोवीस घंटे एकच धंदा आहे, त्यांना काही करायचे नाही. राज्य सरकारकडून शिंदे समिती पूर्णपणे बंद करण्यात आली होती. शिंदे समितीच्या मंत्रालयावरील ऑफिसला कुलूप लावण्यात आलं होतं. जे काय मिळालं म्हणत होते ना, घरात बसून नेत्यांचे पाय चाटणाऱ्यांना कळत नाही, असा टोला काही मराठा समन्वयकांनी जरांगे पाटील यांना लावला. तसंच आता शिंदे समिती राज्यात काम करणार आहे, पूर्ण राज्य आमचं आहे, पण बीड आणि धाराशिव जिल्ह्यात काही अधिकारी जातीवादी आहेत. ते मराठा समाजातील तरुणांना प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना बडतर्फ केलेलंच बरं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. आमच्याकडे काही अभ्यासक आहेत, त्यांना अधिकार द्या. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्हाला पाहिजेच आहे. ते नाही झाले तर लवकरच मुंबईच्या आंदोलनाची तारीख जाहीर करतो, तेव्हा मात्र पहिल्यासारखा मी वापस येणार नाही. आपल्याला मुंबईला पोलिसांनी मारले तर पोलिसांना बोट लावायचं नाही, पण मंत्र्यांना आणि त्यांच्या पोरांना धरायचं आणि हाणायचं, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मराठा बांधवांना दिला आहे.
याबरोबरच त्यांनी बोलताना सांगितले की आता हे आंदोलन स्थगित करत आहोत. या जागेवर सभामंडप करायचा आहे. यापुढे शक्यतो आता उपोषण करायचं नाही, समोरासमोर लढायचे. लवकर अंमलबजावणी न झाल्यास मुंबईची तारीख जाहीर करू, तेव्हा मुंबईत जाम होऊ शकते. यावेळी मराठे मागे येऊ शकत नाहीत, असेही जरांगे यांनी म्हटलं. मनोज जरांगे यांच्या मागण्यावर सरकार काय निर्णय घेते? मनोज जरांगे पाटील हे पुढील आंदोलन किंवा मोर्चा मुंबईमध्ये करतील का? या आणि अशाच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा आमची इनसाइड स्टोरी चॅनल. नमस्कार.